हॅलो फ्रेंड्स, pradnya shendge vloge तुमचा स्वागत आहे. आता उद्या आहे इंडिपेंडन्स डे. उद्या मम्मी उद्या मम्मी ती लग् लग्नाचा ड्रेस घालून जाणार आहे. कुठला माहिती आहे का?
तर हॅलो फ्रेंड्स, भेटून येतो. तुम्हाला इंट्रोडक्शन दिलेलंच आहे आत्ताच की मी काय करतेय काय नाही या गोष्टीचं. तरी माझी लग्नातली साडी आहे ॲक्च्युली बघा. ह्याचा ब्लाऊज मी उसवत बसले, कारण की मला ही साडी उद्या घालून जायची असं चाललंय, पण ब्लाऊज माझा छोटा व्हायला लागला मला, कारण की मी त्या टायमिंगला छोटी होते, आता मी मोठी झाली आहे, तब्येत खूप झाली आता, त्याच्यामुळं. तर बघूया आता हा ब्लाऊज तरी बसतोय का. आम्ही ॲक्च्युली साडी घ्यायला ना दादरला गेलेलो लग्नाच्या वेळेस, म्हणजे जी शॉपिंग करायची होती ना त्याच्यासाठी, म्हणजे मामा घेऊन गेलेले, आत्या आणि मामा, कारण की आत्याच्या मुलाचं आणि मुलीचं लग्न झालं ना, तर त्यांनी तिथूनच शॉपिंग केलेली, तर त्यांना माहित होतं की खरेदी वगैरे निगोशिएशन वगैरे अशा गोष्टी. आता जर हा ब्लाऊज जर बघितला ना, शिलाई ह्याची ॲक्च्युली दोन हजार रुपये घेतले माहिती आहे का दोन हजार सोळामध्ये. आता किती घेत असतील, कारण की हे वर्क आहे ना, तर हे वर्क आहे म्हणून, आणि हा कपडा थोडासा स्मूथी आहे, तर हा व्यवस्थित, आणि ह्याच्यामध्ये असे हे पण दिलेले आहेत, पॅड्स लावून दिलेले आहेत, हे पायपिंग वगैरे ह्याच्यामुळे ना त्यांनी शिलाई ॲक्च्युली जास्त घेतली होती की ह्याला सुई वगैरे वेगळी लागते आणि थोडासा टाइम जातो, कारण की वर्क आहे ना ह्याला खूप. आता किती चार हजार शिलाई घेत असतील आता, खूप महाग. तिथेच आम्ही शिवायला ब्लाऊजही टाकला होता, कारण की हा वर्के वर्केबल होता, आणि हा जर आता गावाकडे टाकला असता तर वाटच लावून दिली असती सगळी, कारण की आमच्या पल्लवी दिदीच्या पण सेम अशीच साडी होती ना, तर तिने काय केलं होतं, तिने आमच्या कुर्डवाडीत टाकलं होता ब्लाऊज शिवायला, तर तिचा ब्लाऊज सगळा खराब करून दिला होता. म्हणून माझ्या आत्या म्हटली की नाही नको, आपण इथंच करून घेऊयात, गावाकडं ब्लाऊज खराब करतात म्हणून, म्हणजे त्यांना नाही व्यवस्थित प्रॉपर शिवता येत हे वर्क असलेलं, त्याच्यामुळं आम्ही तिथंच शिलायला टाकला होता. तुम्हाला माझी साडी दाखवल नंतर, हे बघा माझा ढिगारा साड्यांचा, म्हटलं काढलंच आहे सगळं तर हेही काढून व्यवस्थित ठेवते. हा साड्यांचं कलेक्शन ॲक्च्युली लय मोठी झाले हो मी, मलाच कसं तरी वाटायला लागले हे बघून. बघा आता मी कशी होते थोड्या दिवसातच, आणखीन दोन महिने.
कारण की मी जिम लावली आहे. तोंडावर नाही ताबा आणि बारीक व्हायचंय बाबा, पण असं नाहीये माझं. मी तोंडावर ठेवलाय ताबा. मी जरी बाहेरचं जरी काय खाल्लं तरी दिवसभर काय खात नाही.
त्यांनी चॅलेंज घेतलेला आहे.
हा, कमी व्हायचं चॅलेंज घेतलंय मी, कारण की आमचे दीपक सर जे आहेत आमचे मॅनेजर, ते म्हणले होते देतील ना देतील ते पुढचा भाग आहे.
बारीक
म्हणले तुम्ही काय जिम बिम करत नसताय, आठ दिवस जाचाल आणि बंद करचाल काय तुम्ही, पुढच्या चार वर्षात बी असेच दिसचाल म्हणले प्रोजेक्ट संपेपर्यंत. म्हणजे जे कोणी बारीक होऊन दाखवल त्याला माझ्याकडनं वीस हजार. त्याच्यामुळे मी त्यांचं ते चॅलेंज एक्सपेक्ट एक्सेप्ट केलंय आणि मी चॅलेंज जिंकण्याचा प्रयत्न करल. त्यांना कालच मी ह्या गोष्टीची आठवण करून दिली की तुम्ही वीस हजार रुपये ठेवलेले आहेत म्हणून. कालच म्हणलंय त्यांना. मला म्हणतात मी कधी म्हणलोय का बसा म्हणलं,
हा का? <laughs>
द्यावे लागतील म्हणलं तुम्हाला, म्हणायचंच कशाला म्हणलं मग.
और
और कुछ नाही. आमच्या ऑफिसमध्ये ना ऍक्च्युली स्टेट वाईज ड्रेसअप करायचं आहे, त्याच्यामुळे मी गुजराती लुक चूज केला, कारण की बाकीचं करायचं म्हणलं तर. आणि सकाळी लवकर बोलवलंय हो आठ वाजता. आणि त्यात भाग्यश्री काय म्हणत होती माहितीये का,
झेंडा फडकवणार आहे? झेंडा कुठं लावणार तुम्ही?
फ्लॅग होस्टिंग वगैरे सगळं आहे, तयारी चालू केली आहे बिल्डरने.
केली का?
हो, म्हणून तर लवकर बोलवलंय ना त्यांनी.
जनगण मन करणार का?
जनगण मन म्हणतील. ह्या बिट्ट्याच्या स्कूलमध्ये काय नाहीत करत माहितीये का, असली कसली स्कूल आहे काय माहिती, जगा दुनियाच्या आखरीतच आहे तिथं तर जनगण मन पण नाहीत शिकवत. त्याला जर म्हणलं ना जनगण मन, असं करते. तर हा बघा माझा राडा. तर ह्या सगळं आपल्याला व्यवस्थित लावायचंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या साड्यांचं कलेक्शन आहे. तर ही माझी लग्नातली साडी आहे जी विधीला घातली होती लग्नाच्या वेळेस, तर तुम्ही बघू शकता. तर हे असं सगळं मी व्यवस्थित ठेवायला लागले आता. ही साडी मला माझ्या आजीने पहिल्या संक्रांतीला घेतली होती. ही वाली साडी, शे साडी,
आणि
ही साडी पहिल्या संक्रांतीला घेतलेली माझ्या आजीनी. ही साडी घालू का रक्षाबंधनला?
घाल.
नाही,
हम्म, एक काढून ठेव ना रक्षाबंधनसाठी.
मी काय करते, वापरायला वापरायच्या साड्या वेगळ्या ही साडी माझ्या साखरपुड्याची साडी आहे. हे बघा, ताईंचं कलेक्शन खूप छान होतं. ह्या हे कलेक्शन ॲक्च्युली ताईंचं आहे. ही साडी माझ्याकडची होती ॲक्च्युली, आम्ही घेतलेली. ही विधीची आणि ती मग मी जी लग्नातली दाखवली ती माझी साखरपुड्याची हळदीची साडी ताई म्हणजे बिटूच्या पप्पांकडंच होत्या. तर ताईंची चॉईस होती ह्या सगळ्यांमध्ये. तर ही साडी माझी साखरपुड्याची आहे, खूप सुंदर साडी आहे, घातल्यानंतर खूप छान दिसते. तर एके दिवशी मी घालेल हिला ॲक्च्युली, काही घालू
कधी रक्षाबंधनला घाल, तुला जे वाटेल ते घाल.
हां कळे ना मला. आणि
ही कधी ग्रीन घातलेली बघितलेच नाही तरी कधी घेतलेली ही हरी?
ही साडी कुठली घरातली उचलून आणली मी.
<laughs> तेच म्हणलं कधी
<laughs> आणि ही साडी मम्मींनी मला येती जातीला जेव्हा आपण जातो पहिल्यांदा तेव्हा ही साडी मला मम्मींनी येती जातीला घेतलेली आहे. तर खूप छान दिसते ही साडी घातल्यानंतर. आणि ही साडी बनसोडे आजींनी मला घेतलेली आहे. जेव्हा आपण ह्याच्यासाठी काय म्हणतात त्याला जेवायला जातात ते लग्नाच्या अगोदर गडांगण, तेव्हा ही बनसोडे आजींनी मला साडी घेतलेली आहे.
गडांगण
तर मला वाटतं ह्या साड्या एक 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 करून घालायला पाहिजेत, कारण की
हे तर कधी घातलेलंच नाही, मला दिसतच नाही कधी घातली साडी, तिला नाही आवडत साडी.
साड्या नाही घालत मी.
ड्रेसमध्ये छान दिसते ती. काय म्हणते?
नाही, ती बनसोडे आजींनी नाही घेतलेली, सॉरी.
अरे बिचारांचं,
ही बनसोडे आजींनी घेतलेली साडी ही रेडवाली, ही अशी ह्याला डिझाईन आहे, सॉरी.
अरे
ही बनसोडे आजींनी घेतलेली साडी आहे. ही मी साखरपुड्यामध्ये घातली होती.
मग ते कोणी घेतली?
ती छाया आत्यांनी घेतली, छाया आत्यांनी घेतलेली साडी आहे. जेवायला बोलवलं होतं ना तेव्हा गडांगण घेतलं होतं तेव्हा ती छाया आत्यांनी घेतलेली, ही आजींनी घेतलेली आहे. आणि ही मी अशीच घेतली होती मला, ही पण अशीच आहेरात आलेली आहे. ही साडी ताईंनी घेतलेली आहे दिवाळीच्या वेळेस, भाऊबीजेच्या वेळेस, ही वाली येल्लोवाली. ही पण घरातलीच आहे साडी, मी मम्मीची साडी उचलून आणली होती. ही आमच्या काकीची साडी आहे, मोठ्या काकीची, मला खूप आवडली होती, मग ही पण मी घरातनं उचलून आणलेली आहे. ह्या दोन साड्या उचलून आणलेल्या आहेत. तर आपण ह्या साड्या आता अधूनमधून वापरायला चालू करूयात, ब्लाऊज लूज करून. ही साडी माझ्या आत्यानी, माझ्या छाया आत्यानी, माझ्या मोठ्या आत्यानी मला डोहाळे जेवणाच्या वेळेस घेतलेली. ही साडी मला खूप आवडते, मी खूप वेळा घातलेली आहे ही साडी ॲक्च्युली. मला ताईंनी घेतलेली आहे. कधी घेतलेली बरं? दिवाळीच्या वेळेस, भाऊबीजच्या वेळेस ही घेतलेली.
होय, भाऊबीजच्या वेळेस घेतली. हे हळदीच्या वेळेस घेतलेली.
हां, हे कलेक्शन ताईंचंच आहे. ही एक साडी मला हळदीच्या वेळेस ताईंनी घेतलेली आहे. तर ढिंग टिडिंग.
ही साडी हळदीची आहे. मला ह्याच्यातल्या भरपूर साड्या जर बघितल्या ना तर ह्यातल्या अर्ध्याच्या वर साड्या ताईंनी घेतलेल्या आहेत. ही पण साडी
पूर्ण एक कप्पा भरून जाते साड्या ठेवल्यावर त्याच्या.
ही पण साडी ताईंनीच घेतलेली आहे मला.
पूर्ण खाली बॉटम ते टॉप पूर्ण ते भरून जाते.
आणि ही साडी बघितलं तर ही मला ढोळे जेवणाच्या वेळेस माझ्या काकीने घेतलेली आहे, मोठ्या काकीने. ही साडी मला रायचूरच्या आजीने म्हणजे पद्मा काकीची जी आई आहे, म्हणजे माझ्या दोन नंबरची जी चुलती आहे, तर त्यांनी घेतलेली गडांगण जेव्हा जेवायला गेलो होते तेव्हा. तर हे पद्मा काकीच्या आईने म्हणजे मधल्या चुलतीच्या आईने घेतलेली आहे. तर ही साडी मला ही जी आहे ही अश्विनी आंटींनी घेतलेली, ही वाली साडी.
येलो कलरची.
हा ही वाली आत्यानी, मी बिटूच्या बड्डेला जी साडी घेतलेली आहे ना, ॲक्च्युली ती माझी आत्या वारली आणि आत्या, तर हिथंच कुठंतरी असेल ती साडी, थांबा मी काढते.
हे बघा मित्रांनो, दोन तास झालेत पसारा आवरतोय आम्ही. जास्त करून प्रज्ञाच आवरते सगळं. तिला मी कंपनी दिली आहे. माझे मी माझं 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 ठेवलं आहे. इथं इथं त्यांचं त्यांचं खूप आहे दोघांचं. तर चला, अर्ध हे बघा किती तिच्या साड्या. मी बोललो होतो ना, पूर्ण बॉटम टू टॉप पर्यंत जाते त्याचे कपडे. हे बेटाचं तिरंगाचा टी शर्ट. काय बोलायचं आहे तुला?
काय नाही, I am very tired आता तर.
थकून गेली बरं. आम्ही जेवलो नाही, ते ठेवल्यानंतर आम्ही जेवणार आहे रात्री दोघं मिळून.
ओ
बेटू त्रासलाय, त्याला झोप लागली.
त्याला झोपवून ठेवू का आता, एवढं थोडंसंच राहील.
हम्म.
तर आणखीन एवढा पसारा बाकी आहे, तर एवढं सगळं मी नंतर आवरते, कारण की बिटूला लागले झोप, तर तो त्याला झोपवून येते मी आता. तर असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला, बाय, गुड नाईट.